तर उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांनी राज्यसभेच्या खासदारकी पदाचा आता शपथ घेतलेला आहे. तर ही थेट दृश्य तुम्ही NDTV मराठीच्या माध्यमावर पाहू शकताय. तर या ठिकाणी अजित पवारांचे दोन्ही सुपुत्र देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या ठिकाणी सुनेत्रा पवार, पार्थ पवार, जय पवार, त्यासोबतच रुपाली चाकणकर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी खासदारकीची शपथ घेतलेली आहे. तर या ठिकाणी लोकसभा निवडणुकीनंतर निकालानंतर सुनेत्रा पवार यांनी आता खासदारकीची शपथ घेतलेली आहे. सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर खासदार म्हणून पाठवण्यात आलेलं आहे. अनेक दिवसांपासून यांच्या खासदारकी पदावरती चर्चा सुरू होत्या. तर आता सुनेत्रा पवार यांनी शेवटी खासदारकीची शपथ घेतलेली आहे.